नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण दुधीपासून बनणारा पदार्थ बघणार आहोत. आमच्या खानदेशमध्ये दुधीपासून दशमी बनवली जाते. आमच्याकडे दशमी पण म्हणतात, दुधीचे पराठे देखील म्हणतात आणि आपण धपाटे म्हणतो, तर ते धपाटेच असतात एक प्रकारे इकडे सिटीमध्ये. तर धपाटे मी आज दुधीचे बनवणार आहे. त्यासाठी मी एक दुधी घेऊन घेतलेली आहे. तर ती दुधी मी व्यवस्थित अशी धुवून घेतली होती. जिथे मला थोडंसं वाटत होतं मी त्याची साल काढायला पाहिजे, तिथे मी त्याची साल काढून व्यवस्थित अशी किसणीने किसून घेतलेली आहे. त्याच्यात जे एक्स्ट्राचं पाणी राहिलं दुधीमध्ये ते आपल्याला पिळायचं नाही आहे. ते पाणीसहितच आपल्याला त्याच्यात सगळं साहित्य मळायचं आहे. आता आपण सगळं काही जे किसणीने आपण किसून घेतलेली होती दुधी, ती व्यवस्थित असा तो किस सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि एका टोपमध्ये घेऊन घ्यायचं आहे, एखाद्या कटोऱ्यामध्ये मोठ्या. त्याच्यामध्ये आपण ज्याच्यात कणिक मळतो त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं किस काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी इथे किस काढून घेतलेला आहे. आत्ता आपण त्यात थोड्याशा ओवा घ्यायच्या आहेत, आजमा त्या ओवा आपण त्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग आपल्याला जे मसाले वगैरे टाकायचे आहेत ते चवीनुसार आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडीशी हळद पावडर, थोडीशी लाल चटणी पावडर, मीठ हे चवीनुसार घेऊन घेतलेलं आहे. एकदम जास्त तिखट पण चांगले लागत नाही ते पराठे. आणि आपल्याला तिथे थोडंसं जिरं आणि लसूण हे खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं आहे, मस्त असं क्रश करून घ्यायचं आहे बघा की. आणि लसूण घेताना आपल्याला थोडासा जास्तीचाच घ्यायचा आहे. याच्यात जेवढा लसूण आपण घालू तेवढं त्याच्या दशमीची धपाट्याची चव ही चांगली येते. तर आपण इथे लसूण हा चांगल्यापैकी असा क्रश करून घ्यायचा या पद्धतीने, थोडा जाडसर असा बारीक असा क्रश करून घ्यायचा आहे आणि त्या मिश्रणमध्ये घालायचं आहे. आता आपण त्यात पीठ घालायचं आहे. ते पीठ म्हणजे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे थोडीशी, आणि एक थोडी मोठी वाटी बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ, दोघांपैकी तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते पीठ टाकायचं आहे. आणि एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. मस्तपैकी हे मिश्रण सगळं मिक्स करायचं आहे. असं मस्त असं थोडंसं पातळ असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपण इथे हे सगळं मिश्रण असं पातळ असं मिश्रण तयार करून घेणार आहोत. लागता लागता आपल्याला याच्यामध्ये पाणी देखील टाकायचं आहे. पाणी ॲड करायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. जर जास्त तुमच्या मिश्रण हे घट्ट होत असेल तर त्याच्यात आवर्जून पाणी ॲड करा.
आपल्याला त्यात जास्त म्हणजे असं पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं आणि कणिक आपल्याला मळायची नाही आहे. तर आपलं मिश्रण बनून तयार झालं आहे तोपर्यंत आपण इथे एक त्यासोबत धपाट्यासोबत एक चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात मूठभर शेंगदाणे घेऊन घेतले होते आणि काही उन्हाळ्यात आपल्या वाढवलेल्या ज्या मिरच्या असतात, लाल मिरच्या, त्या मिरच्यांची चटणी मी इथे धपाट्यासाठी बनवत आहे. तर इथे मी काही 10-12 मिरच्या ह्या घेऊन घेतलेल्या होत्या. कोमट पाणी, गरम पाणी असं केलं होतं, त्यात मी इथे मिरच्या अशा भिजत घातल्या होत्या 10-15 मिनटासाठी. याच्यात आपण थोडासा लसूण हा बऱ्यापैकी घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ आपण त्यात ॲड केलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. आता जे आपलं हे मिश्रण आहे त्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपली जी मिरचीची पेस्ट आहे ती चांगली फाईन बनेल म्हणून. आता आपली चटणी ही बनून तयार झालेली आहे. बघू शकता आपण किती मस्तपैकी अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला त्यात एक गोष्ट करायची, ती म्हणजे आपल्याला त्यामध्ये तेलाचा तडका लावायचा आहे. तर मी त्यात तेल गरम करून 1 ते 1.5 पळी असं तेल गरम करून त्यात टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी चटणी ही मिक्स करून घ्यायची चमच्याने. आता ही आपण चटणी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता व्यवस्थित अशी आपली चटणी ही बनून तयार झालेली आहे. धपाट्यांसोबत ही चटणी एक नंबर लागते. तर आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण धपाट्याची तयारी करणार आहोत. तुम्ही एक पोळपाट घेऊन घेतलेला आहे आणि एक थोडंसं एक कटोरं घेतले, त्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि एक सुती कपडा घेतलेला आहे. सुती कपडा म्हणजे मी एक रुमालच घेतलेला आहे, हात रुमाल. तो रुमाल मी इथे ओला करून घेणार आहे आणि पोळपाटवरती पसरवून घेणार आहे. आणि पसरवल्यानंतर देखील मी त्याच्यावर थोडंसं पाणी टाकणार आहे, ज्यामुळे आपला जो धपाटा आपण त्याच्यावर थापटणार आहोत तो धपाटा हा खाली चिटकायला नको म्हणून. मस्तपैकी आपल्याला हाताने हा धपाटा असा थापडून घ्यायचा आहे. मस्तपैकी असा पसरवून घ्यायचा आहे आपल्याला हा धपाटा. असा पातळसारखा आपल्याला हा धपाटा करायचा आहे. ज्याला आपल्या म्हणजे धपाटे हे जाड लागत असतील, जाड आवडत असतील खायला, त्याने जाड ठेवायचे थोडेसे, आणि कोणाला बारीक म्हणजे असे पातळ आवडत असतील त्याने पातळ करायचे. तर मी इथे ना जाड केलेले आहेत ना एकदम बारीक केलेले आहेत, मी मीडियम साईजचे केलेले आहेत. मस्तपैकी असे धपाटे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता धपाटा बनवून झाल्यावर मी त्याला होल केलेला आहे. आधीच मी गॅसवर तवा ठेवलेला होता तापायला. आता त्याच्यावर आपण हा धपाटा टाकून घेणार आहोत. रुमालच्या सहाय्यानेच आपल्याला हा धपाटा पकडून त्याच्यावर टाकायचा आहे.
मस्तपैकी आपला हा धपाटा आपण तव्यावरती टाकून दिलेला आहे. त्यावरती आता आपण थोडंसं असं चारी बाजूने तेल टाकून घेणार आहोत. तेल हे सुरुवातीलाच थोडंसं टाकून घ्यायचे, ज्यामुळे आपण जेव्हा धपाटा हा परतणार गॅसवरती तव्यावरती त्यावेळेस तो खाली जास्त चिटकणार नाही म्हणून. बघू शकता किती मस्तपैकी इझिली निघतोय. आता आपण हा पहिला भाग व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा धपाटा असा काढून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपला धपाटा हा पहिला भाग शेकून झालेला आहे. आता आपण दोघं भाग हे मस्त असे शेकून घ्यायचे आहेत, मस्त असे परतून घ्यायचे आहेत. आता आपण दुसरा भाग जो पलटला आहे त्याच्यावरती त्याला परतून घेतलेला आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला तेल सोडायचं आहे. आता त्यानंतर आपण दुसरा धपाटा देखील इथे तयार करून घेतलेला आहे. मस्तपैकी आपण इकडे एक धपाटा शेकत होतो, तेवढ्यात एक धपाटा आपण इथे करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला धपाटे हे करून घ्यायचे आहेत. आता आपला हा धपाटा बनवून तयार झालेला आहे. आपण हा एका जाळीवर काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला सगळे धपाटे बनवायचे आहेत. धपाटा टाकताना तव्यावरती एकदम घाई करायची नाही आहे. काही टायमाला आपला धपाटा हा डायरेक्टली रुमालसोबत तव्यावरती उलटा देखील पडू शकतो, म्हणून नाही तर आपल्याला तव्याचा चटका देखील लागू शकतो. तर थोडंसं सावकाशपणे हळूवारपणे आपल्याला हा धपाटा टाकायचा आहे. या पद्धतीने आपण व्यवस्थित असा रुमाल देखील काढायचा आहे त्याच्यावरून आणि मस्तपैकी असं त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं. या पद्धतीने आपल्याला धपाटे हे बनवून घ्यायचे आहेत. आपले हे जे धपाटे आहेत आपण सकाळच्या नाश्त्याला किंवा ज्याला खूपच जास्त भूक आहे त्या टायमाला आपण हे धपाटे बनवायचे, मस्त लागतात त्यावेळेस, कारण जेवढी जास्त भूक तेवढी जास्त आपल्याने धपाटे खाल्ले देखील जातात. आणि आपण धपाट्यासाठी जी दुधी घेतो ती दुधी आपल्याला ही कोवळीच घ्यायची आहे, एकदम कडक अशी दुधी घ्यायची नाही, एकदम खूपच मोठी दुधी अशी घ्यायची नाही आहे. जेव्हा आपण किसतो ती इझिली किसली जायला पाहिजे आपल्याला, मस्तपैकी त्याच्या किस पडायला हवा अशी दुधी आपल्याला निवडायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे धपाटे बनवत जायचे. मस्तपैकी आपले धपाटे इझिली बनत असतात. आपण भाजणी देखील तयार करून घेत असतो. अधूनमधून आपल्याला डिरेक्टली इन्स्टंट भाजणी असते की आपण कधीही जेव्हा भूक लागते तेव्हा आपण ते धपाटे बनवून खात असतो. त्यासाठी आपण भाजणी ही बनवून ठेवत असतो. तर इथे भाजणीची गरज नाही आहे. इथे आपण डायरेक्टली जे आपल्या घरात पीठ अवेलेबल होतं त्या पिठानेच आपण ही धपाटे बनवलेले आहेत. तर या पद्धतीने जर तुमचा धपाटा असा रुमालला वगैरे किंवा कपड्याला चिटकत असेल तर तुम्ही लगेच पाण्याचा एक ओला हात घ्यायचा आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते त्याच्यावरती लावायचं आहे. त्यानंतर मग आपला धपाटा हा इझिली निघतो. तर इकडे मी अजून एक धपाटा बनवत आहे, बघू शकता आपण. एका दुधीमध्ये माझे असे 10-12 आपले धपाटे बनवून तयार झाले होते आणि लगेच संपले पण. एकदम छान असे धपाटे बनवून तयार होत आहेत हे. या पद्धतीने आपल्याला धपाटे हे बनवून घ्यायचे आहेत. मी थोडासा जाड ठेवला आहे हा धपाटा, कारण मला थोडासा जाड असा आवडतो खायला. या पद्धतीने आपल्याला त्यात होल करून घ्यायचे आहेत. आता आपण इकडे हा धपाटा देखील मस्तपैकी असा शेकून घेणार आहोत. पहिला भाग आपला हा शेकला गेलेला आहे. आता आपण दुसरा भाग शेकण्यासाठी त्यावरती तेल टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे धपाटे करायचे आहेत.
तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मध्ये मध्ये अशा नवीन नवीन रेसिपी माझ्याकडून आणायचा प्रयत्न करत जाईन. तर आमच्या खानदेश पद्धतीची मी तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे. तर सुवर्णाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.